नमस्कार, मी आहे निकोल फर्नांडिस आणि आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राच्या सगळ्यात लाडक्या वहिनी साहेब. प्लीज welcome सीमा रामदास आठवले. नमस्ते ताई.
नमस्ते, जय भीम.
जय भीम. माझा सगळ्यात आणि प्रथम प्रश्न हा आहे की तुम्हाला ह्या इंटरव्ह्यूमध्ये मी तुम्हाला काय नावाने हाक मारू?
सीमा.
सीमा चालेल. मला दुसरा प्रश्न असा आहे, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
आमचं लग्न झालं तेव्हा इयर्स होतं 1992. जवळजवळ 29 वर्ष झालेली आहेत लग्नाला आमच्या.
लव्ह मॅरेज होतं की अरेंज मॅरेज?
अरेंज मॅरेज होतं.
अरेंज मॅरेज होतं.
अरेंज मॅरेज.
आणि कसं म्हणजे कुठे त्यांना सगळ्यात तुम्ही भेटलात?
माझं लग्न असं झालं की माझे आजोबा आणि आजोबांच्या परिचयाचे ज्या शांताबाई कांबळे होत्या, ज्या अरुण कांबळे दलित पॅन्थरचे जे लीडर होते आणि आठवले साहेबांची ओळख होती, घरगुती संबंध होते आणि त्यांच्या थ्रू मला ह्यांचं मागणं आलं आठवले साहेबांचं. आणि आजोबांच्या माझे म्हणजे आईचे वडील, माझी आई बुद्धिस्ट आहे, माझे वडील कायस्थ ब्राह्मण आहेत आणि माझे संस्कार हे दोन्ही पद्धतीचे, हिंदू संस्कार पण झालेले आहेत माझ्यावर आणि बुद्धिस्ट संस्कार माझ्यावर झालेले आहेत. आणि मी माझं शिक्षण हे मायक्रोबायोलॉजी BSc झालेलं आहे आणि मी सर्व्हिस करत होते पुण्यामध्ये. आणि त्यावेळेला माझ्या आजोबांचा मला म्हणजे त्यावेळेला लँडलाईन असे जास्त नसायचे, पत्र लिहित होत असायचं तेव्हा. तेव्हा माझ्या आजोबांचं मला पत्र आलं की असं असं मंत्री आहेत रामदास आठवले आणि त्यांचं मागणं आलेलं आहे.
पण कायस्थ ब्राह्मण ऐकल्यावर असं वाटतं की प्रचंड विरोध असा काही झाला का लग्नाला आधी?
नाही नाही, माझी आई ही जेव्हा वडिलांच्या कुटुंबामध्ये गेली तर माझी आई आणि माझी आत्या हे मैत्रिणी होत्या, त्याच्यामुळे माझ्या आईचं आणि वडिलांचं नो मॅरेज झालं. आणखी माझ्या आजीने माझ्या आईला स्वीकार केला होता, फक्त विचारणा केली की चालेल का म्हणून माझ्या आजीला आणि माझ्या मोठ्या काकांना, तर त्यांनी म्हणजे माझ्यावर सोपवलं की ठीक आहे, जर मला पसंत असेल तर लग्नाला होकार द्यायला काय हरकत नाही.
मग हे कांदे पोहे दाखवण्याचा कार्यक्रम होता की लव्ह ॲट फर्स्ट साईट होता?
नाही नाही नाही, कांदे पोहे दाखवण्याचा असा काही कार्यक्रम नव्हता. मी तर पुण्यामध्ये सर्व्हिस करत होते, माझ्या मावशीकडे राहत होते आणि आठवले साहेब मला मुंबईहून खास बघायला आले तेव्हा पुण्याला एकच 5 स्टार हॉटेल होतं, ब्ल्यू डायमंड. तर त्या ठिकाणी आठवले साहेब आणि त्यांच्या फॅमिलीचे त्यांचे काका काकी त्यांचे भाऊ बहीण आले आणि माझ्याकडून मी माझे आजोबा आजी आणि शांताबाई कांबळे आबा त्यांचे जे मिस्टर होते ते, माझी मावशी काका, आम्ही ब्ल्यू डायमंड हॉटेलमध्ये बघायला साहेब तिथे मला बघितलं त्यांनी.
आणि लग्नाला 29 वर्ष झाले.
लग्नाला 29 वर्ष झालं. तेव्हा साहेब समाज कल्याण मंत्री होते.
मग हे जे तुम्ही त्यांना लाईक फ्रॉम बॉटम पाहिलं, म्हणजे ते एक लीडरपासून ते आता प्रॉपर असे RPA chief असे हे झालेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय, त्याची जी चळवळ जी होती त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, मी असं काही जास्त त्यांच्याविषयी ऐकलं नव्हतं, पण जेव्हा मी विद्यार्थी दशेत होते, सांगलीला मी माझं शिक्षण केलेलं आहे आणि आमचं मी जिथे राहत होते ते शास्त्रीनगर आहे, तिथे समाज मंदिरचं जे पायाभरणीचा कार्यक्रम होता आणि पूर्ण समाज मंदिर जेव्हा झालं तेव्हा आठवले साहेबांना तिथे बोलवण्यात आलं होतं. तर लांबून लांबून असं त्यांचं म्हणजे एक आठवले साहेब इथे येणार आहे तेवढं माहिती होतं. पण त्यानंतर आजोबांनी थोडाफार परिचय दिला की मंत्री आहेत, चांगले आहेत. शांताबाई कांबळे यांच्या घरगुती संबंध असल्यामुळे जास्त काही म्हणजे विचारणा आम्ही केली नाही. फक्त आजोबा बोलले की मुलगा चांगला आहे, ठीक आहे, मंत्री आहे. फक्त थोडीशी भीती होती की मंत्रींना जरा हे बाकीचे बोलतात जसं मराठी पिक्चरमध्ये आपण बघतो मंत्री म्हणजे बाहेर असं असतं काय काय, तर ते आम्ही विचारणा केली तर ते काय नव्हतं साहेबांचं. तर त्यामुळे मी लग्नाला होकार दिला.
घरात आता इतके मोठे मिनिस्टर्स आहेत, MOS आहेत, म्हणून घरात तर कंटिन्युअस म्हणजे अशी लोकांची गडबड असणारच खूपच.
हो.
मग तुम्हाला कधी अडचण वाटते का त्याची?
नाही, यांची फॅमिली म्हटलं तर साहेबांना 7 काका आहेत, खूप मोठी अशी त्यांची फॅमिली आहे. आणि साहेब जेव्हा आम्ही माझं लग्न करून आले तर मी सातपुड्या बंगल्यामध्ये, मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये जास्त डायरेक्ट गेले. आणखी साहेबांचं ऑफिस हे खाली असायचं, लोकांची खूप वर्दळ असायची. नुकतेच मंत्री झाले असल्यामुळे साहेब 1990 साली मंत्री झाले आणि 2 वर्षांनी साहेबांचं लग्न झालं. आणि मी माझं शिक्षण पूर्ण करून 2 वर्षांनी म्हणजे पूर्ण मॅच्युअर होते त्यावेळेला. त्यावेळेला मी हे निर्णय घेतल्यामुळे मला कशी अडचण आली नाही. मी साहेबांचे पूर्ण म्हणजे अभ्यास करूनच हा लग्नाला होकार दिला होता, त्यामुळे मला कशामध्ये अडचण आली नाही. तुमचं माहेर पण
पॉलिटिकली हे होतं?
नाही नाही, माझं माहेर काही पॉलिटिकली म्हणजे फक्त आजोबा माझे समाजकार्यामध्ये कार्य करत असायचे.
तुमचं माहेर पॉलिटिकली कनेक्टेड होतं का?
माझं माहेर तसं पॉलिटिकली कनेक्टेड नव्हतं, पण माझे आजोबा आहे ते समाजकार्य करायचे. आणि ज्या ज्या परिसरामध्ये मी राहत होते त्या परिसरामध्ये आजोबांचं एक चांगलं नाव घेत होते लोक. आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये बुद्धवंदना घ्यायची असेल 14 एप्रिलची किंवा कोणताही सामाजिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी माझ्या आजोबांना बोलवण्यात यायचं.
ताई, 30 वर्ष झाली लग्नाला, तुमची केमिस्ट्री कशी आहे 30 वर्षानंतरही?
आमची केमिस्ट्री लग्नात जशी म्हणजे माझं लग्न झालं होतं तसं आम्ही दोघं एकत्र आहे, तसंच आम्ही एकत्र आत्तापर्यंत सुखाने समृद्धीने आणि चांगला असा आमचा संसार चालू आहे.
सगळ्यात जास्त राग कोणाला येतो?
राग मला येतो.
तुम्हाला दिले सगळ्यात एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कुठलं आहे आजवर, किंवा तुमचं सगळ्यात आवडतं गिफ्ट कुठलं आहे?
तसे मला नेहमी साहेब प्रत्येक ठिकाणाहून जसं त्यांना खूप शॉपिंगची सवय आहे साहेबांना, स्वतः नवीन नवीन कपडे खरेदी करायची सवय आहे. परदेशात गेल्यानंतर जवळजवळ मला वाटतं की ऑल वर्ल्डमधून त्यांनी मला पर्लचे सेट खूप आणलेले आहेत. म्हणजे त्यांना असं मोतीचे वस्तू खूप आवडतात, म्हणजे कानातलं, गळ्यातलं, अशा खूप गोष्टी त्यांनी आणलेल्या आहेत. पण आवडतं गिफ्ट असं म्हणजे जेव्हा आमचा 25वा लग्नाचा वाढदिवस झाला तर त्यावेळेला साहेबांच्या त्याच दिवशी साहेबांच्या कार्यकर्त्याची डेथ झाली होती. तरी देखील साहेब तिकडे देखील साहेब म्हणजे आमचा पूर्ण वाढदिवस कॅन्सल झाला, पण साहेब तिकडे देखील जाऊन रात्री स्वखुशीने घरी येऊन तो आम्ही छोटासा मोमेंट आम्ही एकमेकाच्या गळ्यात हार घालून तो थोडासा 25वा वाढदिवस तो दिवस आम्ही सेलिब्रेट केला, तो माझ्या लक्षात आहे.
तुम्ही सरांसाठी स्वयंपाक करता का? म्हणजे त्यांचं काही फेवरेट डिश असतील का? आम्ही खूप ऐकलं ना मेथीची भाजी खूप आवडते, पण चिकन ताटात असलं तरी ते मेथीची भाजी खाणारच ते, तर ते तुम्ही कधी असं स्वयंपाक करता का त्यांच्यासाठी?
हां, मी स्वयंपाक करत असते. माझ्या माहेरी देखील आजोबांच्या घरी मेथीची भाजी असायची आणि लग्नानंतर कळालं की साहेबांना बोंबीलची चटणी, मेथीची भाजी हे आवडते. तर साहेब कधी घरी असेल तर मी मेथीची भाजी त्यांना बनवून देते. त्या 2-3 प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या मी बनवून देते त्यांना.
ते झालं त्यांच्या आवडीनिवडी, तुम्हाला काय आवडतं?
मला असं म्हणजे काय खास असं खाय हे नाही आहे, पण बटाट्याची भाजी, पिवळी आणि पुरी आवडते खायला.
तुम्हाला सगळ्यात जास्त स्पेशल म्हणजे काय करायला आवडतं फ्री टाईममध्ये? हॉबीज काय आहेत?
अशा काय मी माझ्या खास अशा हॉबीज नाही आहेत, पण फावल्या वेळेमध्ये आमच्या घरी पेपर 10-12 पेपर येतात. साहेबांचं कटिंग आम्ही कापून ठेवतो आणि ते दिवसभरामध्ये आम्ही ते फाईल बनवून वगैरे असे ठेवलेले आहे. साहेबांच्या कविता वगैरे मी थोडे चाळते, थोडे पुस्तकं वाचत असते, थोडा TV watch करते. असं दिवसभरामध्ये माझा कार्यक्रम चालू असतो. थोडा मुलाचा स्टडी घेते.
सर तुम्हाला कधी वेळ देतात का? म्हणजे असं की आज दिवाळी आहे किंवा आज असं काहीतरी सण कुठले आहेत तर सर?
नाही, साहेबांचं कसं आहे की साहेबांना कार्यकर्ते हे 12 महिने आणि 24 तास भेटायला येत असतात. पण त्यावेळी देखील आता थोडा कोरोनाचा काळ आलेला आहे. आता 1 वर्ष झालं आपण पाहता. त्याच्या आधी देखील साहेब 6 दिवस दिल्लीमध्ये असायचे, 2 दिवस मुंबईमध्ये असायचे. तर सकाळी 10ला गेल्यानंतर साहेब 5-6 वाजता जेवायला वर येतात आणि त्यानंतर जेवल्यानंतर परत कार्यकर्त्यांना भेटायचे. पण आता थोडा आता कोरोनामुळे साहेबांनी थोडासा आराम करायचं ठरवलेलं आहे. आणि ज्यावेळेला सण असेल किंवा कार्यकर्ते कमी असतील आणि फार दिवस कुठे घेऊन गेले नसतील तर मला आणि माझ्या मुलाला असे शॉपिंगला वगैरे घेऊन जातात आणि आमच्या आवडीच्या वस्तू आम्हाला खरेदी करून देतात. तो त्यांना फार मोठा शौक आहे की आम्हाला आमची खरेदी करून देतात ते आणि फिरायला घेऊन जातात.
साहेब आता राज्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, तुम्हाला काय वाटतं किती ॲम्बिशन्स पुढे जायला हवेत अजून?
खरं म्हणजे साहेबांना मंत्री केलं तेव्हा राज्यमंत्री बनवलं गेलं, पण त्याचा आम्हाला आनंदच झाला. पण आता येत्या भविष्यकाळामध्ये साहेबांना आम्ही कॅबिनेट मिनिस्टर व्हावेत असे आमची सर्व कार्यकर्त्यांची माझी स्वतःची इच्छा आहे. आणि त्यानंतरही 10 वर्षानंतर साहेब 10-15 वर्षानंतर राष्ट्रपती व्हावेत अशी माझी अंतःकरणापासून इच्छा आहे. कारण राष्ट्रपती हे म्हणजे आपल्या भारतातलं एक उच्च कोटीचं एक पद आहे आणि त्या खुर्चीवर साहेब बसावेत अशी माझी अंतःकरणापासून इच्छा आहे. पण माहिती नाही पूर्ण होईल की नाही, पण आता सध्या तरी साहेब कॅबिनेट मिनिस्टर व्हावेत अशी इच्छा आहे.
तुम्हाला ताई जर कधी अशी इच्छा झाली आहे का की मी आज पॉलिटिक्स जॉईन करावं?
इच्छा अशी काय होत नाही आहे, पण समाजामध्ये थोडंसं कार्य करायची अशी माझी इच्छा असते आणि ते त्यासाठी साहेब मला सपोर्ट करतात. साहेबांची जी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे त्याच्यामध्ये ऑल इंडिया लेवलला एक आमची महाराष्ट्र म्हणजे पूर्ण इंडियाची आघाडी आहे, महाराष्ट्राची आघाडी आहे, मुंबईची आघाडी आहे, पुण्याची आघाडी आहे. तर त्याच्यामध्ये काम करण्याची संधी मला साहेब देतात आणि महिलांची मिटिंग असो, महिलांच्या समस्या असो, महिला मला भेटत आहेत, आम्ही साहेबांना जाऊन जे काय असेल महिलांचे प्रश्न मांडतो. नवीन नियुक्त्या करायच्या असतील, महिला खूप यूथ मुली, यूथचा वेगळा गट आहे आमच्यामध्ये युवतींचा, तर त्याच्यामध्ये साहेबांनी मला असे हे केलेलं आहे की तुला महिलांचं काम करायचं असेल तर तू करत जा. त्यामुळं आमच्या महिलांचं काम आम्ही रिपब्लिकन महिलांची विंग ही वेगळी आहे आणि त्याच्यामध्ये मी काम करत असते. आणि शक्यतो मला जिथे महिला मेळावे असतील, कुठे चांगला उपक्रम कोणीतरी चांगल्या कार्यक्रम घेत असतील त्या ठिकाणी मला साहेब सोडतात आणि माझं काम ते चालू आहे.
तुम्ही फुल टाईम हाऊसवाईफ आहात की तुम्ही अपार्ट फ्रॉम हाऊसवाईफ काय एंटरप्रेनर आहात की तुम्ही बिझनेस आहे, NGO आहे?
नाही नाही, मी हाऊस वाईफ आहे. सध्या तरी मी हाऊस वाईफ आहे.
सर खूप फेमस आहेत कविता करण्यासाठी, त्यांची कविता खूप फेमस आहेत महाराष्ट्रामध्ये. सर काही तुमच्यावर कविता लिहितात का?
असं काही त्यांना कधी लिहिण्याचा प्रसंग आलेला नाही आहे, पण जर करायला कोणी सांगितलं कविता तर ते माझ्याविषयी कविता करतात. माझ्या म्हणजे त्यांना आवडतं कविता करायला माझ्यावर.
त्या सरांना खूप ट्रोल केलं जातं म्हणजे बाहेर, की जे कविता करतात आणि जे शायरी लागोपाठ येतात असं. लोकसभामध्ये मी लास्ट टाइम एक शायरी केलेली बसून असेंब्लीमध्ये, त्यावर त्यांना खूप ट्रोल केलं झालं. तर तुम्हाला त्याच्यावर काय बोलायचं आहे?
काय की म्हणजे साहेब कविता करतात तर त्याच्या कोणी कोणी विपर्यास करतं की हा एक विनोद आहे आणि साहेबांना कोण असं जास्त गांभीर्याने घेत नाही. पण आम्ही तसं मानत नाही, कारण पूर्ण म्हणजे देशभरामध्ये नाही तर पूर्ण वर्ल्डमध्ये जे साहेबांना ओळखणारे लोक आहेत ते साहेबांना एक चांगल्या कविता शीघ्र कवी म्हणून ओळखतात. आणि साहेब तुरंत अशा म्हणजे काही कोणताही सब्जेक्ट नसताना कोणी देखील आलं ते लगेच कविता करतात आणि ते त्यांच्या अंगामध्ये एक गुण आहे साहेबांच्या अंगामध्ये. तरी मी साहेबसुद्धा कोणी त्यांच्यावर जर टीका टिप्पणी केली तर लक्ष देत नाही. तसं मला पण आता सवय झालेली आहे की पहिले मी जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा नमाकाळ हा पेपर असायचा 1992 94ला, तेव्हा खूप पेपर तो एक यायचा आणि त्याच्यामध्ये कधी साहेबांविषयी वगैरे काय असं वाईट लिहिलं म्हणजे कोणी टीकाचं लिहिलं तर मला असं वाईट वाटायचं. पण आता त्याची मला सवय झालेली आहे आणि त्याचा आता मला राग येत नाही आहे. कारण ह्या आम्ही हे जेव्हा साहेबांना दुसरे जेव्हा नेते मंडळी साहेबांवर कविता करताना जेव्हा त्याचं बोलतात की हे विनोद आहे आणि आम्ही अशी कविता केली, पण कविराज ही संबोधना पूर्ण आपल्या इंडियाचे जे प्राईम मिनिस्टर आहेत हेच साहेबांना बोलतात. तर अजून त्याच्यापेक्षा जास्त साहेबांना कोणी म्हणजे हे देणं हेच नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला ते म्हणजे मी पॉझिटिव्हली घेते की साहेब कविता करतायत आणि त्यांचं कवितेचं ॲप्रिशिएशन हे होत असतं साहेबांच्या.
स्टार्टिंगमध्ये जेव्हा लग्न जेव्हा झालं तेव्हा पण ते कविता करायचे, तेव्हा कधी भांडण झालं का तुमच्यामध्ये की तुम्हाला खूप ट्रोल केलं जात आहे, तुम्ही हे कविता करू नका करू, तुम्ही कधी?
उलट मी हे जे कविता करायचे आणि त्याचे जे छोटे छोटे चिटोरे आहेत ते त्यांनी ठेवल्या होत्या आणि त्याचं एक मी पुस्तक छापलेलं आहे पूर्ण साहेबांच्या पूर्ण माझ्या 19-30 वर्षाचे मला म्हणजे आत्ता मला भेटत नाही आहेत म्हणजे साहेब दिल्लीला असल्यामुळे, तर त्याचं एक छोटंसं मी साहेबांचं एक कवितेचं पुस्तक छापलेलं आहे आणि मी ते चिठ्ठ्या सांभाळून ठेवले पूर्ण 25-30 वर्षाच्या साहेबांच्या ज्या कविता लिहून आणायच्या, ज्या ज्या पण कागदावर साहेबांच्या कविता असायच्या ते लिहून आणायचे, त्याचा मी संग्रह केलेला आहे.
आता ट्रोल म्हटल्यावर आपल्या जे फॉर्मर चीफ मिनिस्टरचे वाईफ आहे अमृता फडणवीस, त्याही एक स्त्री आहेत, त्यांनाही खूप ट्रोल केलं जातं, ते गाणं गातात, त्यांचा आवाज सूर ताल बरोबर नाही आहे, त्याच्यावर तुम्ही काय बोलाल?
नाही, त्या एक चांगल्या म्हणजे गायिका आहेत आणि मी त्यांच्या गाण्यावर म्हणजे मी त्यांचे एक अमिताभ बच्चनबरोबर नुकतंच एक गाणं त्यांचं एक फेमस झालेलं आहे आणि दुसरं पण जेव्हा इलेक्शनचा प्रचार होता तेव्हा देखील CM साहेबांसोबत एक गाणं त्यांचं फेमस झालं आहे. तर त्यांचं जे गाणं आहे त्यांचा आवाज आहे हा अगदी सुरेल आहे आणि त्यांच्यावर कुणी जरी ट्रोल केलं तरी मी त्याला असं जास्त आम्ही त्यांच्यावर लक्ष देत नाही, कारण आम्ही त्यांना आमच्याच नेते आणि आमचे घरचे फॅमिली मेंबर मानतो, कारण BJP बरोबर आमचं एक गठबंधन आहे आणि साहेबांवर प्रेम करतात हे CM साहेब देवेंद्र फडणवीस साहेब. तसंच आम्ही अमृताजींनासुद्धा मी त्यांच्या आवाज हा आम्हाला आवडतोच आणि कोणी जरी ट्रोल केलं तरी आम्ही त्याचा जास्त सिरियस असं घेत नाही आहे, म्हणजे गांभीर्य त्याचा आम्ही जास्त मानत नाही आहे.
आज देशभरात भारत बंद असं आंदोलन चालू आहे, तुमचं BJP आणि ह्याचं खूप त्याला ऑपोजिट आहे सगळं, तर तुम्ही त्याला कसं बघता?
बरोबर आहे. खरं म्हणजे आज तुम्ही ज्या दिवशी मुलाखत माझी आज घेतात तर आज महाराष्ट्र बंद ठेवलेला आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि पूर्ण दिल्ली जाम केलेली आहे शेतकऱ्यांनी. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या विषयी केंद्राचे जे मंत्री आहेत कृषी मंत्री त्यांची चर्चा चालू आहे, पण मार्ग काही निघत नाही. तरी देखील त्याच्यातून मार्ग काढायचा हा प्रयत्न चालू आहे, पण हिंसक वळण त्याला येऊ नये, शांततेने हा पूर्ण जो त्यांचा जो मोर्चा आहे आणि जे त्यांचं आंदोलन आहे हे पार पडावं एवढीच माझी इच्छा आहे आणि त्यातून काहीतरी चांगला मार्ग होऊन एक देशात शांतता लाभावी. आणि कोणत्याही प्रकारची जेव्हा मोर्चे निघतात, आंदोलनं होतात तेव्हा त्यांच्यावर काहीतरी अन्याय अत्याचार झाल्यानंतर निघतो असं नाही, त्यांना ते मान्य नसतं, त्याच्यामुळे त्या मागण्या ते करत असतात. पण याच्यावर देखील पंतप्रधान साहेब त्याच्यावर लक्ष घालतील आणि यांचा शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेल अशी मला आशा वाटते.
असं म्हणतात जिकडे सत्ता तिकडे आठवले असं, आणि त्याचा खूप विरोध पण होतो, तर तुम्हाला त्याच्यावर काय बोलायचं आहे?
बरोबर.
नाही नाही, असं आहे की आम्ही पूर्वी म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा आम्ही काँग्रेसबरोबर होतो. त्यानंतर 10-12 वर्षानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष झाले. त्यानंतर आम्ही शरद पवार साहेबांबरोबर आम्ही साहेबांना त्यांनी ते पंढरपूरचं तिकीट दिलं आणि 2 वेळा साहेब त्याचे मंत्री झाले, म्हणजे मंत्री नाही, मेंबर ऑफ पार्लमेंट झाले, लोकसभेमध्ये गेले. त्यानंतर जेव्हा चौथं इलेक्शन आलं तेव्हा साहेबांना काँग्रेसकडून तिकीट दिलं गेलं शिर्डीमधून आणि जाणीवपूर्वक साहेबांना तिथून हरवण्यात आलं आणि हरवल्यानंतर देखील 3 महिन्याचा कालावधी असतो बंगला खाली करण्यात, पण तो कालावधी न देता आमचं पूर्ण बंगल्याचं सामान लॉक तोडून आमचं बाहेर टाकलं गेलं. आणि पूर्ण बाबासाहेबांचे फोटो असोत, पुस्तकं असोत, आमचे कपडे असोत, पूर्ण म्हणजे गार्डनमध्ये नाही, पूर्ण मेन रोडला आमचं सामान आम्हाला न कळवता सकाळी 10 वाजता लॉक तोडलं. तर तो जो प्रसंग आहे तो आमच्या लक्षात राहण्यासारखा आहे. आणि त्यामुळे साहेबांनी कुठेतरी शिवशक्ती आणि भीमशक्तीची जेव्हा साहेब ठाकरे साहेबांना भेटायला गेले तेव्हा संकल्पना अशी आली आणि आम्ही त्यांच्यासोबत गेलो. तर त्याच्यामुळे जेव्हा साहेब BJPमध्ये काम करतायत आणि त्यांच्या तर आमचे विचार जरी एक नसेल तर पण साहेब त्यांच्यासोबत अगदी चांगल्या पद्धतीने काम करून आमची म्हणजे चांगली युती आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर असं काम चाललेलं आहे.
सरांची हेअरस्टाईल म्हणा किंवा ड्रेसिंग स्टाईल म्हणा, ही खूपच आउट ऑफ स्टँड आहे, म्हणजे ऑड मॅन आउट कम्प्लिटली. त्याच्यावर तुम्हाला कसं वाटतं की म्हणजे जे लीडर असतात ते फार वेगळे असतात आणि जेव्हा तुम्ही बघता आठवले साहेबांना ते फारच वेगळे असतात, त्यावर तुम्हाला कसं बोलायचं?
काय की आपण जेव्हा नेता म्हटलं तर लोकांच्या अशा मनामध्ये एक छवी झालेली आहे की पांढरे कपडे घालणे, झब्बा पायजमा घालणे. माझं जेव्हा जेव्हा लग्न ठरलं त्यावेळेला देखील साहेब टी शर्ट आणि पॅन्ट घालून आले होते आणि फक्त त्यांचे केस लांब होते आणि नखं त्यांची अशी जरा वाढलेली आहेत. तर आमचा जेव्हा थोडासा खाण्याचा कार्यक्रम सुरू होता तर माझ्या काकाने विचारलं देखील, तुम्ही दाढी आजपर्यंत दाढी का केली नाही, तुम्ही नखं का वाढवली? तर साहेबांनी सांगितलं की मला वेळ पण नसतो आणि मी असंच ते ठेवलेलं आहे म्हणून. आणि त्यांना कपड्यांची हौस आहे, वेगवेगळे ड्रेस घालण्याची हौस आहे. आणि आता आता जवळजवळ 4-5 वर्षामध्ये जेव्हा आता हे राज्यसभेमध्ये गेले त्यापासून झब्बे पायजमे साहेब घालावे लागले, पण त्यांना नवीन कपडे घालण्याची अशी हौस आहे आणि ते त्यांना चांगले दिसतात. आणि त्याच्यामध्ये माझा थोडासा सहभाग असतो की डार्क शर्ट असेल तर लाईट पॅन्ट घालणे, लाईट थोडंफार माझं ऐकतात, पण त्यांचीच चॉईस असते. पण
असं म्हणतात की मंत्रिपद टिकवण्यासाठी साहेब कुठलीही पार्टी कधीही चेंज करू शकतात, अशी टीका केली जाते.
नाही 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 नाही, असे कधी साहेबांनी अजून तसे काही निर्णय घेतलेले नाही आहेत आणि मला नाही वाटत साहेब तसे करतील. फक्त साहेबांचं असं आहे की आमच्या दलित समाजामध्ये जे फूट पडलेली आहे, वेगवेगळे जे गट झालेले निर्माण झालेले आहे, तर साहेबांचं एकच आव्हान असतं की ह्या गटात आमच्या ज्या जय भीम म्हणजे जे आंबेडकरी चळवळीमध्ये जे गट निर्माण झालेले आहेत ते गट जर एकत्र येत असतील आणि त्याचं जर नेतृत्व प्रकाश आंबेडकर साहेब जर घेत असतील आणि आम्ही जर एक होत असेल तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मी एक प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाच्या खाली काम करायला तयार आहे. पण मंत्रिपदासाठी साहेब दुसरीकडे जाणार नाही असे मला तर नाही वाटत.
जीतला किती इंटरेस्ट आहे पॉलिटिक्समध्ये किंवा तो कधी पॉलिटिक्समध्ये जॉईन करण्याची इच्छा किंवा असं काही?
आता तर तो कमी वयाचा आहे, त्याचं रनिंग आता एज 15 आहे, 15 वर्ष आहे, 10वीला आहे तो. आणि साहेबांचा असा आग्रह नाही आहे की त्यांनी पॉलिटिक्समध्ये आलं पाहिजे, पण त्याचं इंटरेस्ट आहे की त्याला इंटरनॅशनल मॉडेल बनायचं आहे आणि त्याची उंची देखील तशी खूप आहे, तर त्याला इंटरेस्ट असा मॉडेल वगैरे बनण्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्येच तो करिअर करणार आहे असं तो आत्ता सध्या तरी बोलतो आहे. तर माहिती नाही आता पुढे झाल्यानंतर काय करेल तो.
सरांना आम्ही असं एक पॉलिटिशियन म्हणून ओळखतो, त्यांना मी बघतो कविता करताना, पॉलिटिक्स करताना, पण ॲज अ हजबंड ते कसे आहेत, घरी ते कसे आहेत?
घरी ते अगदी शांत आहेत आणि आम्ही कधी घरी आल्यानंतर म्हणजे बाहेर त्यांचं काय झालं, म्हणजे पार्टीमध्ये काय झालं हे कधीच चर्चा केली नाही. आज 29 वर्ष झालं, किंवा मी देखील त्यांना कधी कोणता क्वेश्चन केलं नाही, कुठे गेलात कुठे आलात. आणि राजकारणावर तर बिलकुल आम्ही घरी आल्यानंतर चर्चा करत नाही. घरी आल्यानंतर घरच्यासारखेच असतात, जेवतात, आराम करतात. बाकी कधी आम्ही बाहेर जायचं असेल, कुठे काय घरचा प्रॉब्लेम असेल त्याच्यावरच आमची चर्चा असते. त्यामुळे आमचा संसार अगदी सुखात चाललेला आहे. कारण जशा दुसऱ्या सर्वसामान्य ज्या बायका असतात त्या नवरा उशिराने आला, कुठे गेला, मला सांगून गेला नाही, उशिराने आला तर भांडणं करतात, तर असं कधी मी केलेलं नाही आहे. कारण जेव्हा लग्न झालं तेव्हाच माहीत होतं की हे सर्वसामान्य व्यक्ती नाही आहे, समाजकार्यामध्ये आणि राजकारणामध्ये वाहून गेलेली व्यक्ती आणि ह्या गोष्टीला मला फेस करावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी कधी त्याविषयी तक्रार केली नाही. त्यामुळे आमचा संसार अगदी सुखात चाललेला आहे. जो मी आत्ता इंटरव्ह्यू दिलेला आहे, जर तुम्हाला आवडला असेल तर तो आवडल्यानंतर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा मॅक्स वुमन चॅनलला.